रत्नागिरी येथील श्री ज्योतिर्लिंग देवस्थान हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. वाडी रत्नागिरी चैत्र यात्रा दिनांक तेवीस एप्रिल रोजी संपन्न होत आहे. त्या यात्रेत सहभागी होण्याकरिता अनेक मानाच्या सासनकाठ्या येत असतात. श्री क्षेत्र निनाम पाडळी येथील सासनकाठीला या यात्रेत महत्त्वाचे स्थान असून गावकरी वर्षानुवर्षे पायी चालत सासनकाठी घेऊन वाडी रत्नागिरी येथे जातात. यात्रा सोहळ्यात श्री क्षेत्र पाडळी येथील सासनकाठी म सासनकाठीला मान आहे. दरम्यान आज खासदार उदयनराजे भोसले यांनी सकाळी आठ वाजता सासनकाठीचे दर्शन घेतले. Aaghat News Maharashtra, Satara.
दोन मिनिटं दोन मिनिटं. एक मिनिट. एक मिनिट.